Swapnapurti navodaya academyच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत. आपण पाहत आहोत पाठ क्रमांक 2, पूर्ण संख्यावरील 4 मूलभूत क्रिया व त्यामधला भाग 2 विभाज्यतेच्या कसोट्या. भाग 1 या अगोदर आपण पाहिलेला आहे आणि आता आपण पाहत आहोत विभाज्यतेच्या कसोट्या भाग 2, ज्यामध्ये उर्वरित ज्या कसोट्या आहेत त्याबद्दल आता आपण थोडक्यामध्ये माहिती पाहू. तर या अगोदर पण सांगितलेलंच आहे, Swapnapurti navodaya academyच्या यूट्यूब चॅनलचा प्रमुख उद्देश ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोफत नवोदय स्कॉलरशिपचं मार्गदर्शन मिळावं या उद्देशातून हे चॅनल <clears throat> सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पुढचा भाग बघू आपण आता. आतापर्यंत आपण 2, 5, 10, 3 आणि 9 या 5 अंकांच्या कसोट्या आपण पाहिलेल्या आहेत. कसोट्यांचा उपयोग कशासाठी आहे, दिलेल्या संख्येला कशाने भाग जातो हे आपल्याला निरीक्षणानंच ओळखता येतं. क्रिया करून बघण्याची गरज जास्त पडत नाही. कसोटी जर पाठ असेल तर आपले कॅल्क्युलेशन फास्ट होतात आणि मोठे मोठे उदाहरणं सोडवायला आपल्याला तुलनेनं कमी वेळ लागतो. यानंतरची कसोटी आहे 6ची कसोटी. 2 व 3 ने भाग जाणाऱ्या संख्यांना 6 ने निशेष भाग जातो. बस, जास्त काही ताण नाही. मग ज्याला 2ची आणि 3ची कसोटी माहिती आहे त्याला 6ची कसोटी अवघड जाईल का काही? फक्त 6 ने असा प्रश्न जर आला, खालील पर्यायापैकी 6 ने कोणत्या संख्येला निशेष भाग जाईल, तर आपण काय बघायचं, मग ती संख्या घ्यायची आणि त्याला 2 न 3 न भाग जातो का बघायचं. आणि 2 ने आणि 3 ने दोन्हीने जर त्याला भाग गेला तर 6 ने पण त्याला भाग जाणार. उदाहरणार्थ बघू आपण, पहिलं उदाहरण आहे इथं 534. आता या संख्येला 2 ने भाग जातो का नाही सांगा बरं? जातो, कारण एकक स्थानी 4 आहे, त्याच्यावरून आपण ओळखलं याला 2 ने भाग जातो. आता 3 ने भाग जातो का नाही बघू. 5 आणि 3 8, 8 आणि 4 12, 12ला 3 ने भाग जातो, म्हणजेच ह्या संख्येला सुद्धा 3 ने निशेष भाग जातो. म्हणजे ही जी संख्या लिहिली आपण 534, याला 2 ने पण भाग गेला आणि 3 ने पण भाग गेला, म्हणजेच याला 6 ने सुद्धा निशेष भाग जाणार आहे. मग तुम्ही म्हणता कसं, आता आपण करून बघू.
534ला 6ने भाग जातो का नाही बघू. 6 1 6, 6 8 48, खाली राहिले 5, इत झाले 54, 6 9 54. गेला का नाही निशेष भाग? गेला. आता आपण 300 घेतले, 300, 300ला 2 ने भाग जातो का नाही? जातो, कारण एकक स्थानी 0 आहे. आणि 6 ने 3 ने भाग जातो का नाही? जातो. अंकाची बेरीज 3 आली, 3 ने पण जातो. 2 ने गेला, 3 ने गेला, मग 6 ने जातो का नाही बघू बरं आपण. 6 1 6, 6 5 30, 0. 6 ने देखील निशेष भाग गेला. म्हणजेच 6ची कसोटी सोडवण्यासाठी तुम्हाला 2 आणि 3ची कसोटी येणं आवश्यक आहे. ज्याला 2ची आणि 3ची कसोटी आली तो 6 ने भाग जातो का नाही हे सहजपणे ओळखू शकतो. ठीक आहे, ह्याच्यापेक्षा जास्त काही नाही त्यामध्ये. त्यानंतरची कसोटी आहे, ह्या जॉईंट कसोट्या आहेत. आता अगोदरच्या कसोट्या आपण पाहिल्या त्या प्रमुख कसोट्या होत्या, ह्या दोन कसोट्याची मिळून एक कसोटी बनते आता. त्यानंतर आहे 18ची कसोटी. 2 व 9 ने भाग जाणाऱ्या संख्यांना 18 ने भाग जातो. स्वाध्यायामध्ये एक उदाहरण आहे, 18 ने खालीलपैकी कोणत्या संख्येला निशेष भाग जाईल. मग आपल्याला काय बघावं लागेल तशा वेळेस, त्या संख्येला 2 ने 9 ने भाग जातो का ते बघावं लागेल. म्हणजे आपल्याला ज्या संख्येला 2 ने आणि 9 ने भाग जाईल तिला 18 ने निशेष भाग जातो, हे आपल्याला ह्या कसोटीमधून शिकायचे. उदाहरणार्थ इथं उदाहरण दिले आता 792, एकक स्थानी 2 आहे म्हणजे 2 ने तर भाग जाणारच आहे, 9 ने भाग जातो का नाही बघू. 9 7 16, 16 2 18, 18 9च्या पाड्यात आले म्हणजे याला 2 ने पण भाग गेला आणि 9 ने पण भाग गेला, म्हणजे 792 ला 18 ने देखील भाग जाणार आहे. अजून एक उदाहरण पाहू, 306, 306 लिहिले मी, एकक स्थानी 6 आहे म्हणजे याला 2 ने भाग जातो आणि यांची बेरीज आली 9, 9 1 9, 9 ने पण भाग जातो म्हणजे त्याला 18 ने देखील भाग जाणार. ह्या जॉईंट कसोट्या होत्या 2, म्हणजे 6ची कसोटी बेत्रिक 6, 2 ने 3 ने भाग गेला की 6 ने जातो. 18ची कसोटी बे 9 18, 2 ने आणि 9 ने भाग जाणाऱ्या संख्यांना 18 ने भाग जातो. त्यानंतरची कसोटी आहे आता महत्वाची कसोटी 4ची कसोटी. बघा ज्या संख्येच्या दशक व एकक स्थानच्या अंकाचे स्थान न बदलता मिळणाऱ्या दोन अंकी संख्येला 4ने निशेष भाग जातो, त्या संपूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो. म्हणजे शेवटचे दोन अंक घ्यायचे, एवढं मोठं पाठ करत बसण्यापेक्षा एक दशक आणि एकक शेवटचे दोन अंक घ्यायचे, लगेच आपण त्याचं आन्सर शोधू शकतो. उदाहरणार्थ इथं आता 712 आहे, एकक दशक शतक, मग दशक आणि एकक स्थान न बदलता कोणती संख्या आली तिथं? 12. 12ला 4ने भाग जातो का नाही? 4 त्रिक 12, म्हणजे 712ला देखील 4ने भाग जाणारच. 600 घेतले, 600, हा हे 524 घेतले, 524, शेवटचे दोन अंक कोणते झाले? 24. 24ला भाग जातो का नाही? जातो, म्हणजेच 524ला देखील 4ने निशेष भाग जाणार. म्हणजे दशक आणि एकक स्थानचा अंक मिळून जी संख्या तयार होते तिला जर 4ने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो. दुसरी एक कंडिशन आहे, शेवटी 2 शून्य असणाऱ्या संख्यांना 4ने निशेष भाग जातो. म्हणजे दशक आणि एकक स्थानचा अंक ते एक आहे आणि शेवटी 2 शून्य असणाऱ्या संख्यांना देखील 4ने निशेष भाग जातो. शेवटला 2 शून्य, 600, 900, 800, कोणतेही लिहू आपण, 400, 200, शेवटी 2 शून्य असले तरी देखील त्या संपूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो. दोन कंडिशन आहे 4च्या कसोटीच्या, शेवटचे दोन अंक घ्यायचे त्याला भाग देऊन बघायचं, किंवा मग शेवटला 2 शून्य असले त्याला पण 4ने निशेष भाग जातो. त्यानंतर पुढची कसोटी आहे 8ची कसोटी. 4 आणि 8 सोबत घेतले, यांचं वैशिष्ट्य सारखं आहे त्यामुळे सोबत घेतले. ज्या संख्येच्या शतक, दशक व एकक स्थान मिळून तयार होणाऱ्या संख्येला 8ने निशेष भाग जातो त्या संपूर्ण संख्येला 8ने निशेष भाग जातो. म्हणजे शेवटचे 3 अंक बघायचे. आता शेवटच्या 3 अंकाला जर 8ने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला 8ने निशेष भाग जातो. मग आता अजून एक दुसरी कंडिशन आहे, शतक, दशक आणि एकक स्थानी 0 हा अंक असतो अशा संख्या. म्हणजे शेवटी 3 0 जर असन तर तिला सुद्धा 8 ने निशेष भाग जातो. दोन दोन कंडिशन आहे दोन्ही कसोट्याच्या. 4च्या कसोटीमध्ये शेवटचे 2 अंक, 8च्या कसोटीमध्ये शेवटचे 3 अंक आणि ते 2 आणि 3 अंक तिथं जर 0 असतील तरी देखील त्या संपूर्ण संख्येला 8 ने निशेष भाग जातो. त्यानंतर 7ची कसोटी बघा. 7ची कसोटी अशी आहे. आता ह्या कसोटीचा वापर 3 अंकी 4 अंकी संख्या आली तिथपर्यंत सहजपणे करता येईल, परंतु जर मोठी संख्या आली तर डायरेक्ट भाग देऊन बघितलेलंच परवडतं. ही कसोटी वापरण्यामध्ये बराच वेळ आपला जाऊ शकतो, तरी देखील एक माहिती असावी म्हणून आपण 7ची कसोटी या ठिकाणी घेऊ. एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करून ती उर्वरित संख्येमधून वजा करावी. आलेली संख्या जर 7च्या पाड्यात असेल किंवा आलेल्या संख्येला 7ने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला 7ने निशेष भाग जातो. म्हणजे एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करीत चालायचं आणि ते राहिलेल्या संख्येतून वजा करायचं. उदाहरण थोडंसं व्यवस्थित या ठिकाणी मी समजून सांगतोय. बघा, समजा आपण हे 315 घेतले, एकक स्थानचा अंक 5 आहे, 5ची दुप्पट करायची, 5 दुनी 10, राहिलेली संख्या 31, ती केलेली दुप्पट याच्यातून वजा करायची, उत्तर किती आलं 21. 21ला भाग जातो का नाही? 7ने जातो, म्हणजेच 315ला देखील 7ने भाग जाणारच. अशा पद्धतीची कसोटी आहे. परंतु यामध्ये काय आहे, आपल्याला ते 5-6 अंकी जर संख्या आली तर किती वेळ पर्यंत दुप्पट करीत बसावं लागतं. समजा आता हे घेऊ आपण 6265, एकक स्थानची दुप्पट किती होईल? 5ची दुप्पट 10, केले वजा 6 1 6, 616 आले. आता आपल्याला पाहिल्या पाहिल्या कळंन का 616ला भाग जातो का नाही, परत करीत बसायचं तेच, याची दुप्पट करायची, 6ची दुप्पट किती होईल?
6चे दुप्पट 12. मग याच्यातून वजा करायची, 11तून 2 गेले 9, इथं 5 राहिले, 5 मधून 1 गेला 4, आले 49. आता आलं ओळखू आपल्याला, साती साती 49. मग जर 5-6 अंकी संख्या आली, जोपर्यंत 7च्या पाड्यातली संख्या येत नाही, 2 अंकी संख्या येईपर्यंत करीत बसायचं. एकक स्थानचे दुप्पट करा, राहिलेल्यातून वजा करा. परंतु मोठी संख्या जर आली तर हे आपल्याला परवडण्यासारखं नाही. हे काय होतं मग, आपला वेळ खूप जातो, त्यापेक्षा डायरेक्ट भाग देऊन बघितलेलं परवडतं. पण ठीक आहे, 3-4 अंकी संख्यापर्यंत हे आपल्याला फार उपयोगाचं होऊ शकतं. त्यानंतरची कसोटी आहे, हा ही महत्वाची कसोटी आहे, याच्यावर बऱ्याचदा प्रश्न पण येतात परीक्षेमध्ये, इम्पॉर्टंट आहे. समस्थानच्या अंकांची बेरीज व विषमस्थानच्या अंकांची बेरीज यातील फरक जर 11च्या पटीत किंवा 0 असेल तर त्या संपूर्ण संख्येला 11ने निशेष भाग जातो. म्हणजे भरपूर काम करावं लागतं याच्यात, परंतु दुसरा काही पर्याय नाही. मग डायरेक्ट भाग देऊन बघायचा जर कसोटी लक्षात राहिली नाही तर, पण मग त्याच्यात वेळ जातो. कसोटी लक्षात असेल तर आपलं आन्सर आपण पटकन काढू शकतो आणि त्याचा आपल्याला वेळेच्या बचतीसाठी फायदा होऊ शकतो. आता एक यातलंच एक इथं ज्या संख्या दिल्या त्याचा आपण सोडून बघू. 5016 बघा सोडवायचं कशा पद्धतीने पहा. 5016 याला नंबरिंग करायची, याला नंबरिंग करायची, याला 1 नंबर दिला, याला 2 नंबर, याला 3 नंबर आणि याला 4 नंबर. ओके, आता काय आहे, समस्थानच्या अंकांची बेरीज व विषमस्थानच्या अंकांची बेरीज. समस्थानी कोण कोण आहे, 0 आणि 6. किती आली बेरीज, 6. समस्थानी होते. विषमस्थानी 1 आणि 3. विषमस्थानी कोण कोण आहे, 5 अधिक 1, किती आली बेरीज, 6. यांच्यातला फरक म्हणजे वजाबाकी, वजाबाकी किती आली, 0. आला का नाही 0? म्हणजे या संख्येला 11ने निशेष भाग जाणारच. आलं लक्षात सगळ्यांच्या? त्यानंतर आपण आता पुढची एक संख्या घेऊ.
13,794. नंबरिंग करू त्याला, 1 2 3 4 5. समस्थानचे अंक सांगा. 3 अधिक 9, कोणते? 3 अधिक 9 किती आले? 12. समस्थानी 2 आणि 4, 3 आणि 3 आणि 9 12 आले. विषमस्थानचे अंक 1 7 आणि 4, याचं पण किती आलं? 12. 12 मधून 12 गेले 0. येते लक्षात सगळ्यांच्या? म्हणजे 11ची कसोटी अशी असते, समज त्या दिलेल्या संख्येला नंबर द्यायचे, समस्थानच्या अंकांची बेरीज, विषमस्थानच्या अंकांची बेरीज आणि त्या दोन्हीतला फरक काढायचा. तो जर 11च्या पाढ्यात असेल किंवा 0 असेल तर त्या संपूर्ण संख्येला 11ने निशेष भाग जातो. अशा पद्धतीची 11ची कसोटी आहे. 7ची आणि 11ची कसोटी या ठिकाणी आपण पाहिली. आजच्या तासिकेमध्ये आपण 6ची कसोटी पाहिली, 18ची कसोटी पाहिली, 4ची कसोटी पाहिली, 8ची कसोटी, 7 आणि 11 एवढ्या कसोट्या आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. तर यामध्ये आता विभाज्यतेच्या कसोट्या हा जो घटक आहे, हा उपघटक जो आहे तो या ठिकाणी संपलेला आहे. सर्वांनी हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही थांबवून त्या सगळ्या वहीमध्ये नोट डाऊन करू शकता, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. यानंतरच्या तासिकेमध्ये विभाज्यतेच्या कसोट्यावर कशा प्रकारचे गणित येतात ते उदाहरणांचा आपण एक पिरियड घेऊ आणि नंतर सरासरी हा घटक त्या ठिकाणी घेऊ. नंतर परत अपूर्णांक हा घटक 3 नंबरला यानंतर आपण घेणार आहोत. तर या चॅनलच्या माध्यमातून सर्व होतकरू गरीब विद्यार्थ्यांना मोफत अध्यापन करण्यात येत आहे. सर्वांनी चॅनलला भेट देऊन सर्व व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. धन्यवाद.